हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. चौदाव्या श्लोकाचं तात्पर्य आता आपण दुसऱ्या पॅरेग्राफच्या दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. पुढील श्लोकामध्ये त्याचे निराळ्या पद्धतीने वर्णन करण्यात आले आहे. तर पंधराव्या श्लोकामध्ये असे जे लोक आहेत, कोण, जे भगवान श्रीकृष्णांची अनन्य रीतीने भक्ती करत नाहीयेत, अनन्य भक्ती करत नाहीयेत, जे लोक महात्मा नाहीयेत, अशा लोकांचं वर्णन भगवान श्रीकृष्ण नऊ पॉईंट पंधरामध्ये करतायत. ते कशा रीतीने भगवंतांची उपासना करतायत ते पुढच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. <clears throat> पुढे वाचते आहे. श्रीमद भागवतात वर्णिल्याप्रमाणे विष्णूंचे श्रवण, कीर्तन या विविध भक्तिक्रियांमध्ये महात्मा सदैव युक्त असतो. तो देवतांचे किंवा मनुष्यांचे श्रवण, कीर्तन इत्यादी करीत नाही. तर श्रीमद भागवतम मधला हा श्लोक आहे, तो वाचूया आपण. सात पॉईंट पाच पॉईंट तेवीस आणि चोवीस. तर हे श्लोक आहेत ते श्री प्रल्हाद महाराज यांनी म्हटले आहेत. आपण वाचूया. श्रीमद भागवतम सात पॉईंट पाच पॉईंट तेवीस आणि चोवीस. श्री प्रल्हाद उवाच श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पादसेवनम अर्चनं वंदनं दास्यं सख्यम आत्मनिवेदनम इति पुंसार्पिता विष्णो भक्ती चेत नवलक्षणा क्रियेत भगवती अद्धा तत्मन्ये अधितम उत्तमम. भाषांतर. प्रल्हाद महाराज म्हणाले, भगवंतांच्या दिव्य नाम, रूप, गुण, परिकर, परिकर म्हणजे भगवंतांचे जे सहकारी आहेत, पार्षद आहेत, आणि लीलांविषयी श्रवण तथा कीर्तन करणे. तर हे श्रवणम, कीर्तनम, विष्णुस्मरणम हे सगळ्या गोष्टी दिल्यात त्या तेविसाव्या श्लोकात आहेत. ते काय आहेत? सगळी नवविधा भक्तीबद्दल चर्चा आहे. <clears throat> या सर्व गोष्टींचे स्मरण करणे. तर श्रवण झालं म्हणजे भगवंतांविषयी ऐकणं झालं, कीर्तन म्हणजे भगवंतांविषयी गुणगान करणं, बोलणं झालं, मग या सर्व सगळ्या गोष्टींचं स्मरण करणं, भगवंतांच्या चरणकमलांची सेवा करणं, ह्याला म्हटलं जातं पादसेवनम. भगवंतांची सोळा उपचारांनी पूजा करणे, अर्चनम, पूजन अर्चन यामध्ये सोळा विविध उपचार विधी असतात, त्यांनी भगवंतांचं पूजन केलं जातं. पुढे आहे वंदनम, भगवंतांची स्तुती करणे. दास्यम, भगवंतांचा सेवक होणे. सख्यम, भगवंतांना स्वतःचा सर्वोत्तम मित्र मानणे. आणि शेवटचा नववा विधी आहे आत्मनिवेदनम, आपले सर्वस्व भगवंतांना अर्पण करणे. म्हणजेच दुसऱ्या शब्दात काया वाचा मनाद्वारे भगवंतांची सेवा करणे. हे नऊ विधी आचरणात आणणे म्हणजेच शुद्ध भक्तिमय सेवा होय. ज्याने या नवविधींद्वारे भगवान श्रीकृष्णांची सेवा करण्यासाठी आपले जीवन समर्पित केलेले आहे तो सर्वात श्रेष्ठ विद्वान असल्याचे आपण जाणले पाहिजे, कारण त्याने परिपूर्ण ज्ञानाची प्राप्ती केलेली असते. तर श्रील सॉरी श्री प्रल्हाद महाराजांनी बोललेले हे श्लोक आपण आताच वाचले आहेत. आणि आणखीन आपण हा जो आता मुद्दा वाचत आहोत त्याच्यात काय दिलं आहे की असं हे जे अ श्रीमद भागवतांमध्ये वर्णल्या वर्णिल्याप्रमाणे विष्णूंचे श्रवण कीर्तन या विविध भक्तिक्रियांद्वारे भक्त भक्तिक्रियांमध्ये महात्मा सदैव युक्त असतो. म्हणजेच काय आहे, जो नवविधा भक्तीमध्ये मग्न आहे त्याला महात्मा म्हणतात, एवढं आपल्याला कळलं. आणि पुढे म्हटलं आहे की तो असा महात्मा आहे तो देवतांचे किंवा मनुष्यांचे श्रवण कीर्तन इत्यादी करीत नाही. म्हणजे काय आहे, तो काय करतो, केवळ श्रवण कीर्तन स्मरण हे भगवान श्रीकृष्णांबद्दल करतो. भगवंतांचं नाम रूप गुण लीला धाम सेवा यांविषयीच काय आहे, तो श्रवण करतो, त्याच्याबद्दलच बोलतो, त्याच्याच विषयी स्मरण चिंतन करत असतो. का असं करतो तो? कारण त्याने अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भक्ती कशी करायची हे सगळं शिकलेलं आहे.
तर असा व्यक्ती आहे तो एखाद्या देवतेला परमेश्वर मानून पूजत नाही किंवा आपल्याच मधल्या एखाद्या मनुष्याला परमेश्वर मानून त्याचं श्रवण कीर्तन करत नाही, म्हणजे त्याच्याबद्दलचं गुणगान ऐकत बसत आणि त्याच्याबद्दलच सगळ्यांना सांगत तो बसत नाही. तर असा हा जो महात्मा आहे त्याने मनुष्य, देवता आणि भगवान श्रीकृष्ण या प्रत्येकाचं स्थान काय आहे ते नीटपणे जाणलेलं आहे. असा महात्मा कधीच गोंधळलेला नसतो. आणि म्हणून म्हटलं आहे की असा महात्मा देवतांचे किंवा मनुष्यांचे श्रवण कीर्तन इत्यादी करीत नाही. पुढे वाचते आहे, श्रवणम कीर्तनम विष्णू आणि स्मरणम म्हणजेच भक्ती होय. तर <clears throat> आपण जो आता श्रीमद भागवतमचा सात पॉईंट पाच पॉईंट तेवीस आणि चोवीस हे दोन श्लोक वाचले, तर त्यामध्ये जी नवविधी सांगितलेले आहेत ते करणं म्हणजेच भक्ती आहे. पुढे वाचते, अशा महात्म्याने अंतिम लक्ष पाच दिव्य रसांपैकी कोणत्याही एका रसामध्ये भगवंतांचे सानिध्य प्राप्त करण्याचा दृढ निश्चय केलेला असतो. तर याविषयी नीटपणे आपण जरा जाणून घेऊया. असा हा जो भक्त आहे त्याने वरिष्ठ भक्तांच्या संघामध्ये वैदिक शास्त्राचं श्रवण केलं आहे. अनेकदा श्रवण केल्यामुळे तो त्याविषयी बोलू पण शकतो, त्यामुळे त्यांनी ते भगवंतांचं कीर्तन सुद्धा केलेलं आहे. आणि हे सगळं पुन्हा पुन्हा ऐकल्यामुळे मनुष्य जीवनाचं ध्येय काय आहे ते त्यांनी जाणलेलं आहे. मला भगवान श्रीकृष्णांच्या चरणांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे हे सगळं त्याने जाणलेलं आहे. तर असा हा जो महात्मा आहे तो इथे म्हटलंय की पाच दिव्य रसांमध्ये रसांपैकी कोणत्याही एका रसामध्ये भगवंतांचे सानिध्य प्राप्त करण्याचा दृढ निश्चय केलेला असतो. तर हे जे पाच दिव्य रस आहेत ते आहेत शांत रस, दास्य रस, साख्य रस, वात्सल्य रस आणि माधुर्य रस. तर भक्त आहे तो या पाच रसांपैकी एका रसामध्ये भगवान श्रीकृष्णांची सेवा करण्याची इच्छा ठेवतो. भगवंतांच्या धामात जाऊन भगवंतांबरोबर राहून त्यांच्याशी ह्या पाच रसांपैकी एका रसामध्ये तो भगवंतांची सेवा करण्याची इच्छा ठेवतो.
<clears throat> तर जसं आपण ह्या श्लोकाचे पहिल्या ओळीतले शेवटचे शब्द बघितलेत बघा, त्यामध्ये म्हटलंय दृढव्रता. तर दृढव्रता म्हणजे त्यांनी दृढपणे निश्चय केलेला आहे. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्या चरणाप्रती प्रेमभक्ती प्राप्त करण्याचा दृढ निश्चय या महात्मे जनांनी केलेला आहे आणि त्यामुळे ते भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करण्यामध्ये मग्न आहेत. तर <clears throat> इथे आपण बघतो दुसऱ्या ओळीत श्लोकाच्या मध्ये श्लोकामध्ये दिलाय नित्ययुक्त उपासते. तर असा हा जो भक्त आहे त्याची इच्छा काय आहे, मला भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य सेवेमध्ये गोलोकधामामध्ये युक्त राहायचं आहे, मला भगवंतांची तिथे जाऊन सेवा करायची आहे. आणि त्यासाठी हा भक्त आहे, महात्मा आहे, तो आत्ता या भौतिक जगतात आहे आणि आपल्या वरिष्ठांच्या आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या अनन्य भक्तीमध्ये नित्ययुक्त आहे. तर असा हा महान भक्त आहे. तो आपलं, आप, आपल्या जीवनात आपण काय प्राप्त करायचंय ह्याचा त्याने दृढ निश्चय केलेला आहे. तो विचलित नाहीये, त्याला माहिती आहे की मला काय करायचं आहे ते.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.